महसूल, पोलीस, आरटीओ आणि खनिज विभागाच्या अधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी भंडारा यांच्या दालनात खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी चांगलेच धारेवर धरले. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम, सुधारित रेती धोरण, भारतीय न्यायसंहिता 2023 अन्वये नदीपात्रातील रेती आणि पर्यावरण संदर्भातील वेळोवेळी निर्गमित झालेले शासनादेश, अध्यादेश यांचे सरासर उल्लंघन भंडारा जिल्ह्यातील संपूर्ण रेती घाटांवर होत आहे. भंडारा जिल्ह्यातील वैनगंगा, चुलबंद, बावनथडी आणि इतर लहान मोठ्या नद्यांमधून रेती मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. या रेतीला जिल्ह्यात आणि जिल्ह्याबाहेर मोठ्या प्रमाणात मागणी आहे. मात्र भंडारा जिल्ह्यातील महाराष्ट्र शासनाच्या अधीन असलेले रेती डेपो शासनाच्या परवानगीने बोटावर मोजण्याइतकेच सुरू झालेले आहेत. मात्र इतरही घाटांवरून मोठ्या प्रमाणात अवैध रेती उपसा सुरू असल्याचे दिसून येत आहे. त्यासोबतच अवैध रेती वाहतूकसुद्धा मोठ्या प्रमाणात होत आहे आणि या सर्व प्रकाराला जिल्ह्यातील महसूल, पोलीस आणि वाहतूक विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी मूकसंमती देत आहेत हे स्पष्ट आहे, असेही यावेळी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी सांगितले. भंडारा जिल्ह्यात अवैध वाहतूक होत असल्याने अनेकदा मोठमोठे अपघात झालेले आहेत. यात अनेकांना आपले प्राण गमवावे लागले तर काहींना कायमचे अपंगत्व स्वीकारावे लागले आहेत. तरीसुद्धा जिल्हा प्रशासनाकडून अवैध रेती वाहतुकीला कुठलेही निर्बंध लावण्यात आलेले नाहीत. रेती आणि इतर अवैध व्यवसायांमुळे भंडारा जिल्ह्यातील शांतता बिघडत असून गुन्हेगारीला मोठ्या प्रमाणात पाठबळ मिळत आहे. करिता भंडारा जिल्हा प्रशासनाने तात्काळ 2 दिवसात अवैध रेती उपसा बंद करून अवैध रेती व्यवसाय आणि जड वाहतुकीला बंद करावा, अन्यथा भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी जिल्ह्यातील प्रत्येक रेती घाटावर स्वतः पाळत ठेवून अवैध रेती घाट बंद करतील आणि त्यांच्या जीवास कुठलीही हानी झाल्यास याला जिल्हा प्रशासन जबाबदार राहील, असे निवेदन काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांना दिनांक 17 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान देण्यात आले. निवेदन देतेवेळी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोहन पंचभाई, आमदार अभिजित वंजारी, माजी आमदार अनिल बावनकर, भंडारा जिल्हा परिषदचे अध्यक्ष कविता उईके, जिल्हा परिषद सभापती नरेश ईश्वरकर, सभापती शीतल राऊत, धनंजय तिरपुडे, माजी सभापती रमेश पारधी, जिल्हा परिषद सदस्य देवा इलमे, प्रेम वनवे, धनराज साठवणे, प्रमोद तितिरमारे, कान्हा बावनकर, राजू पालीवाल, राजेश हटवार, अध्यक्ष मोहाडी, योगेश झलके, विजय सहारे, शंकर राऊत, सुरेश मेश्राम तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.